तो विचार करून म्हटले सांगतो, पण त्यांना ते लवकर समजेना. आम्ही जेव्हा ज्ञानामध्ये आलो, आम्ही जेव्हा ईश्वरी ज्ञानामध्ये आलो, त्यावेळेला आम्हाला कळालं की जसे शिवाजी महाराज हे राजे होते. कोण होते? राजे होते. त्यांना राज्य होतं, त्यांना सैन्य होतं, सरदार होतं, छत्र चामर सगळं होतं त्यांना. आणि तुकाराम महाराज किंवा ज्ञानेश्वर महाराज हे महाराज कशाचे होते? यांचं कोणावर राज्य होतं?
कर्मेंद्रियांच्या.
यांचं कर्म इंद्रियावर राज्य होतं. कशावर राज्य होतं? कर्म इंद्रियावर. डोळे इकडेच्या तिकडे जातात. चांगली वस्तू पाहिले रे पाहिली की डोळे घुटमळतात ना तिथे. समजलं? रस्त्याने जाताना हलवाईच्या दुकानावर थांबतात कित्येक वेळेला, सगळे पदार्थ पाहतात. डोळ्याबरोबर काय होतं, तोंडातही पाणी यायला सुरुवात होते. कारण इंद्रिय आपल्या अधीन नाही. अनेक आपल्या आपण म्हणतो ना, माझी इच्छा नव्हती हो असं बोलायची, माझी काही इच्छा नव्हती, परंतु मी इच्छा नसताना बोलून गेले. बोलून गेले याचा अर्थ तोंडावर कंट्रोल नाही, तोंडावर कंट्रोल नाही. आणि जे महाराज असतात ज्यांचा कर्म इंद्रियावर कंट्रोल नशेत होतो. मग आम्ही सुंदरीबाईंजीच्या जवळ गेलो, म्हटलं बहनजी हा क्या ताजमहल है? अरे बहनजी म्हटली, मुझे आप इतना वर्णन कर रहे हो, मुझे लगा कोई कुछ विशेष चीज होगी, ये तो सिर्फ सफेद सफेद दीवारें है, यहाँ क्या है? बोले ये तो सफेद सफेद दीवारें है. म्हणजे एवढा ताजमहाल पाहून सुद्धा आमच्या सुंदरीबाईंजीवर काही परिणाम झाला नाही. नाही, आपण वाहा वा वा करायला लागतो. तुम्ही वाहा वाहा केलं रे केलं की तुम्ही आध्यात्मिक गोष्टी.